गद्दार परनित शिंदेचं करायचं काय साहेब आहे परिती शिंदे साहेब अंगार गद्दार पंडित शिंदेचं करायचं काय गद्दार परिती शिंदेचं करायचं काय या भाजपशी हात मिळवणी करणाऱ्या प्रश्न शिंदेचं करायच काय शिंदेच करायच काय हकालपट्टी करा हकलपट्टी करा हकलपट्टी करा महाविकास आघाडीतून हकलपट्टी करा शिंदेची हकालपट्टी करा महाविकास आघाडीतून महाविकास आघाडीतून महाविकास आघाडीतून हकालपट्टी करा हकालपट्टी करा हकालपट्टी करा काँग्रेसनं कसे या सोलापूर जिल्ह्याची नासाडी केली आहे सर्व सांगितलेलं आहे वरिष्ठांच्या कानावर घातलेलं आहे या पद्धतीने सोलापूर जिल्ह्याचं राजकारण कसं या परिणिती शिंदे नावाच्या माणसानं कसं बाद केलेलं आहे या आता हिला खूप काय बोललो असत महिला म्हणून आवर्त घेतो पण ही लायकीची नाही यांचं चांगलं नाव घ्यायचे ही लायकीची नाही आहे ही विश्वासघातकी आहे त्यावेळेस खासदारकीच्या वेळेस आमचे आदरणीय खंदारी साहेबांनी सांगितलं होतं की परिणिती शिंदेच्यावर विश्वास ठेवू नका परंतु आमच्यामधल्या काही गद्दारांनी आम्हाला देखील फसवलंय आणि आमच्या शिवसेनेमध्ये असणाऱ्या काही पदाधिकारी गद्दारांना पण सांगू इच्छितो जर का आता इथून पुढच्या काळात जर प त्या काँग्रेस बरोबर कुणी जर मिलीभगत केली असेल तर तुम्हाला देखील आता शिवसैनिकांचा इसका आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांचा इसका दाखवल्याशी सोडणार नाही अशा गद्दारांना घरचा रस्ता दाखवला जाईल आम्हाला देखील आमच्या एका गद्दारांनी फसवलेला आहे आमच्याशी खोटं बोललेलं आहे याचा रिपोर्ट मी उद्धव साहेबांसमोर बसून देणार आहे त्यांनी लोकसभेला कसं कसं काय काय कारस्थान केलेलं आहे आणि म्हणून परदित शिंदे वाटत असेल की सगळी शिवसैनिक आणि पदाधिकारी विकले जातील अरे शिवसैनिक विकला जाणार नाही तुमच्यासारख्याला एकत घ्या बसलेला आहे बरोबर आणि या माध्यमातून आता यांना आहे तुम्ही जिल्ह्यात कुठेही दिसाल खासदारकी फक्त शिवसैनिकांच्या जेव्हा मिळाल्या नाहीतर तुम्हाला गल्लीतल्या मंडळाचा अध्यक्ष देखील करायची अशी परिस्थिती राहिली नव्हती काँग्रेस सोलापूर जिल्ह्यातून नवं तर महाराष्ट्रातून हद्दपार झालं होतं फक्त उद्धव ठाकरे साहेबात तुम्हाला आशीर्वाद मिळाला म्हणून परिणिती शिंदे तुम्ही खासदार झालात तुम्ही एवढ्या लवकर धोका दिला एवढ्या लवकर असं वागाल असं वाटलं नव्हतं पण तुम्हाला बरं केलं तुम्ही वेळेत केलं इथनं पुढच्या काळात तुम्ही खासदारकी विसरून जायचे आता तुम्ही सपनात खासदार की बघा सपना आता घोड्यांमध्ये जवळ पुढच्या रन तुम्ही जी जी कामं कराल जसं वागाल तसं तिथल्या तिथं आम्ही तुम्हाला रस्त्यात अडवल्याशिवाय राहणार नाही